औंढा तालुक्यातील वाळू माफियावर महसूल खात्याची विविध ठिकाणी धडक कारवाई. परभणी ओमप्रकाश शर्मासह तालुका प्रतिनिधी साहेबराव चव्हाण. औंढा नागनाथ तालुक्यातील पूर्णा नदीच्या काठावर चिमेगाव व धार परिसरात अखेर गुप्त माहिती देऊन तसेच सत्यशोधक न्यूज चॅनलची बातमीला यश. दिनांक 25 आणि 26 रोजी महसूल प्रशासनाने झोपेतून जागे होऊन धमाकेदार ॲक्शन घेत अवैध माफियांचा अवैध वाळू साठा अंदाजे 55 ब्रास वाळू जप्त करून वाहने तहसील कार्यालयाच्या परिसरात आणून अवैध रेती साठा ताब्यात घेतला आहे. अंडखली सजामध्ये तलाठी गजानन हजारे यांनी धमाकेदार एंट्री दाखवून अंदाजे 50 ब्रास अवैध रेती साठा जप्त करून वाहने तहसीलदार यांच्या ताब्यात देण्यात आली. प्रशासन असेच सतर्क राहिले तर वाळू माफियांचे धाबे दणाणतात व कायम अवैध रेती उत्खनन बंद होईल. औंढा नागनाथ तालुक्यातील मौजे पूर्णाकाठी, चिमळेगाव, धार परिसरात महसूल विभाग झोपेतून जागी होऊन अवैध वाळू रेती उपसा करणाऱ्या वाळू माफियांचा अवैध साठा तहसीलदार हरीश गाडे यांच्या पथकाने ॲक्शन घेऊन मिळालेल्या गुप्त माहितीनुसार तहसीलदार गाडे, मंडळ अधिकारी काळे साहेब, तलाठी माधव भुसावळ, गजानन गुंजरकर, संजय पाटील, अनिता पटवे, सचिन गोंधळे, गजानन हजारे, विशाल भुतकर नवले, पोली विष्णुगिरी यांचा समावेश होता. दिनांक 25 मार्च असे 25 मार्च व 26 मार्च रोजी अंदाजे 55 ब्रास वाळू साठा जप्त करून औंढा नागनाथ तहसील कार्यालयाच्या आवारात वाहने आणून टाकली आहेत. मराठा संपादक ओमप्रकाश शर्मा, परभणीसह तालुका प्रतिनिधी साहेबराव चव्हाण यांची रिपोर्ट.